तो तिकडे एक समोर पत्रा उडून गेलाय. हे बघा, हा चिवा म्हणजे हा बांबू वरून इथपर्यंत आला. जे धापे वगैरे होते, म्हणजे जे कोण वाशाला घालतात ते धापे वगैरे, हे बघा तिकडून इथे खाली उडून आले आहेत, तुटून पडलेत. हे बघा, हे इकडे असे पत्रे पडले आहेत. हा बघा, हा इकडे एक पत्रा आलाय. आणि हा आमचा एंट्रन्स आहे, हा आपला दरवाजा आहे. दरवाजामधून आपण आतमध्ये जाऊन बघूया काय परिस्थिती आहे. हे बघा, सगळं जे सामान होतं ते पण भिजलं आहे. आतमध्ये आता हे असं पाणी आहे. इथे आम्ही गुरं बांधतो. हे बघा, तर असं एकंदरीत या मागराची अवस्था आहे. हा मागर आधी कसा होता ते तुम्हाला फोटोमध्ये पाहायला मिळत असेल. भिंत पडली होती, दरवाजा नव्हता, दरवाजा होता पण तो सगळं कुजला होता, तुटला होता. मग त्यावेळी आम्ही ज्यावेळी बनवला त्यावेळी हे असं मातीचं लिंपण केलं, ही इथून पुढे वाढवली. हा दरवाजा आम्ही खालून अगदी आमच्या घरापासून वरतीपर्यंत डोकीने आणलं. ही चौकट असेल किंवा हा दरवाजा असेल, हे सगळं लाकूड सामान काहीच नव्हतं वरती. ते लाकूड सामान आम्ही इकडे आजूबाजूच्या जंगलातून घेऊन आलो. हे पत्रे असतील, हे पत्रे पण आम्ही डोकीने घेऊन आलो होतो. तर एवढं हे सर्व सामान वर घेऊन येणं पण खूप मोठी गोष्ट होती, ती आम्ही करून दाखवली. करून दाखवली असं म्हणणार नाही, पण आमच्यासाठीच केली होती. पण हे या एका वादामध्ये कोलमडून पडलं आहे. याच मागरामध्ये आपण पप्प्याचा बारसा केला होता. आपली जी पप्प्या ही जी छोटी वासरू ज्यावेळी झालं होतं तो बारसा पण आपण याच मांगरामध्ये केला होता. आणि तो मांगर आता कोसळला आहे. कोसळला म्हणण्यापेक्षा त्याचं छत कोसळलं आहे, मांगर नाही पडणार. मांगराचं बांधकाम एवढं मजबूत आहे ना, हे मांगर ज्यावेळी बांधले गेलेत 50-60 वर्ष किंवा त्यापेक्षा याचं वयमान आहे. खूप पद्धतशीरपणे हे बांधकाम केलं होतं त्यावेळी. याला बेस नाही आहे, हे फक्त नुसत्या अशा ह्या कातळावर उभे केलेले दगड आहेत, मातीचं लिंपण केलं. ही तेव्हाचीच माती आहे, काही झालं नाही आहे. ह्याच्यावर फक्त पाणी लागलं तर हे कोसळते. वरून थोडंसं ती झीज झाली होती, जी आम्ही नंतर केली होती व्यवस्थित. बाकी हे काहीच होत नाही याला. हे एवढे उन्हाळे पावसाळे झेलून पण अशा स्थितीत आहे ते. हे भिंती जशा आहेत तशाच आहेत, फक्त छताची आपल्याला दरवर्षी डागडुजी करावी लागते आणि जर ती नाही केली तर हा प्रकार होतो. आणि आजच्या वादळाने तर पूर्ण वाटच लागले. हे छोटंसं आंब्याचं झाड आहे, बेटकी म्हणू शकतो आपण. आणि ते सर्व आंबे आता खूप मस्त गोड आंबा आहे, सर्व आंबे इथे पसरले आहेत. शेजारीच आपलं एक मांगर आहे, त्या शेजारील मांगराचा पण पत्रा तो बघा, आपल्याला या बाजूने हा एक दिसतोय, तिकडून पण सेम प्रकार आहे. हे काजूचं झाड आहे, हे काजूचं झाड पडलं आहे. तर असा हा इथला परिसर आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या मांगराकडे घेऊन जातोय आणि तो मांगर जर तुम्ही बघितलात ना तर म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती वाऱ्याचा वेग होता. तर आपण थेट त्या मांगराकडे जाऊया. जो इथून आपल्याला दिसतोय तो बघा, तो समोर दिसतोय तो मांगर. तर आता आपण तिथे जाऊया. तर मंडळी आता आपण त्या मांगराकडे आहोत आणि तुम्ही पाहू शकता आता आम्ही समोरच्या बाजूला आहे, जिथून आपल्याला दरवाजा दिसतोय. आणि असं वाटतं की या मांगराचं बांधकाम तर झालं आहे, फक्त वरचं छत घालायचं राहिलं आहे. समोरून हा खूप सुंदर दिसतोय मांगर, प्रॉपर चिऱ्यांचे तुकडे वापरून हे बांधकाम केलं आहे. दरवाजा अजूनही मस्त मजबूत आहे, ही कडी पण मस्त आहे मजबूत. हे बघा खूप सुंदर. आणि इथे एक जुनी खुटी पण आपल्याला पाहायला मिळते. इथे काहीतरी जे राखणे असायचे त्यांची कांबळी असतील किंवा मग काही असेल, जर एक जेवणाच्या डब्याची पिशवी असेल तर ती अडकवून ठेवण्यासाठी ही अगदी दरवाजाच्या बाहेरच आपल्याला ही खुटी दिसते. तर आता आपण ह्याची दुसरी बाजू पाहू कशी असणार आहे ती. त्यासाठी आपल्याला पाठी जावं लागणार आहे, पण इथूनच आपल्याला सुरुवात होते. हे बघा, हे बघा, हा मागर सुंदर दिसतो. या बाजूने खिडकी पण खूप सुंदर दिसते. पण आता आपण मागे आलो आहोत आणि मागे जो काय कचरा झाला आहे तो हा कचरा आपल्या समोर आहे. अख्खं छप्पर जसेच्या तसं इकडे येऊन पडलं. एवढे सगळे लाकडी वाशे, वाशे सोडा, वाशे तर थोडे हलके असतीलही, पण हे जे भाल आहे, हे भाल किती मोठं आहे आणि किती लांब आहे, किती जड असेल ते, ते जसेच्या तसं पडलं आहे. पत्र्यांचा चुरा झाला आहे. आणि हे तर सिमेंटचे पत्रे आहेत, आपले गॅल्वनाइज पत्रे होते ते हलकेच असतात, पण हे सिमेंटचे पत्रे देखील चुरा झाला आहे त्याचा. अगदी दूरपर्यंत, तिकडेपर्यंत त्या पत्र्यांचा चुरा उडाला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता किती भयानक वारा होता असेल त्यावेळी. हे पहा, हा इकडे मागर आणि तो तिकडे पत्र्यांचा चुरा, अखंड छप्परच पलटी झाला इकडे. हा, तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं. आता आपण एक झाड पाहणार आहोत, ज्या झाडाशी काही आठवणी होत्या त्या पण मी तुम्हाला सांगतो. मागे मोराचा आवाज येतोय, खूप सुंदर वातावरण आहे. जरी वादळ झालं असेल तरी आता हा पावसाळ्यातला जो माहोल असतो, वर मोर असतात, पक्षी असतात आणि असे हे छोटी छोटी जी डोबकं भरतात, पाणी असतं, ते बघून खूप भारी वाटतं, मस्त वाटतं. आत्ता पण इथे वारा आहे. सो आपण ज्या ठिकाणी शेती करत होतो आणि ज्या ठिकाणी आपली खोप होती त्या ठिकाणी जाऊया, तो परिसर पाहूया आणि ते झाड देखील पाहूया. मंडई, हा आपला गडगा, इथे आपण शेती केली होती. जे कोपरे अजूनही नांगरलेले दिसत आहेत, भुईमुग काढला होता त्यावेळेचे. आणि ती आपली खोप, त्या खोपीवरचं सामान आपण काढून ठेवलं आहे आणि इथूनच आता आपण आतमध्ये जाणार आहोत, ते झाडाकडे जाणार आहोत तिकडे आणि ती खोप पण बघणार आहोत. पण तत्पूर्वी मला या एंट्रन्सवरच इथे एक छोटंसं काहीतरी केलेलं दिसतंय. माझ्या मते हा विराज असेल, आपला छोटा शेतकरी जो आपल्या व्हिडिओमध्ये असतो तो असेल. प्रल्हाद काकांसोबत तो आला होता असेल आणि त्याने हे काहीतरी बनवलं आहे. माझ्या दृष्टीने मी याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तर मला असं दिसतंय की हा जो आहे हा मांगर आहे, त्याने अशी ते भिंत उभ्या केल्यात आणि वर छत केलं आहे आणि हा समोर गडगा घातला आहे त्याने. आणि इथे हे गवत त्याने, हे बघा, हे गवत झाकून ठेवले गुरांसाठी. सो असा हा काहीतरी छोटासा प्रकार मला दिसतोय. खूप भारी वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं मला. जरी आपल्या मांगराची छत उडून गेलेलं असलं तरी हे छत अजूनही शाबूत आहे. लहानपणी आपण पण असेच मातीमध्ये दगडांमध्ये खेळायचो. तर हा खेळाचा प्रकार असा इथे केला आहे. 100% हा विराजच असेल, बाकी कोण येऊ शकणार नाही ते. तर मंडळी हे ते झाड आहे, जांभळाचं झाड आहे आणि तुम्ही पाहू शकता हा जो मधला पोर्शन आहे तो आग लागून जळून गेला होता आणि हे एक मूळ आणि हे एक मूळ, या दोन मुळांवर हे झाड या मातीमध्ये होतं, जमिनीमध्ये होतं. या झाडाला घेऊन आठवणी अशा आहेत ना, 15-16 वर्षांपूर्वी ज्यावेळी इथे शेती केली जायची, हे या पूर्ण अखंड गडग्यामध्ये शेती केली जायची, त्यावेळी न्याहारी असेल किंवा जेवण असेल या झाडाखाली बसून जेवलं जायचं, कारण या पूर्ण गडग्यामध्ये झाड नाही आहे. तिथे आहे पण ती झाळकट आहे, त्याच्यामध्ये तेवढं असं साफसुथरं असा भाग नाही आहे, काटेरी झाडं आहेत आणि ती एकच खोप आहे. त्यामुळे पहिल्यांदा भरपूर माणसं या एकाच गडग्यामध्ये 20-30 माणसं अशी शेती करायची, 40 माणसं शेती करायची त्यावेळी. तेव्हापासूनची ही जांभळ होती आणि आत्ता कुठे त्या जांभळीला फळं लागत होती. हे बघा, छोटी छोटी फळं आहेत आणि ह्या चक्रीवादळात हे झाड कोसळलं आहे. माझ्या मते हे पडल्यानंतर सुद्धा जगेल आणि खूप भारी झाड होतं. कधीही शांत ज्यावेळी आपण ऊन पडतं त्यावेळी येऊन बसल्यानंतर एक थंडगार वातावरण असायचं या झाडाखाली. बऱ्याच वेळा गुरं या झाडाखाली आपल्याला थांबलेली दिसायची, आमची असतील, प्रल्हाद काकांची असतील. तर असं हे झाड होतं. कित्येक वर्ष गेले, कित्येक वर्ष ते फक्त या दोन पाळांवर उभं होतं आणि ते आज असं निश्चित पडलं आहे. एक झाड पण किती महत्त्वाचं असतं ना, नाही समजू शकत. किमान या उन्हामध्ये तरी या एवढ्या मोठ्या परिसरात आहेत, लांब लांब खूप झाडं आहेत, पण या झाडासारखं हेच झाड होतं.
म्हणजे आता मी आमच्या खोपीमध्ये आहे. समोरच आपल्याला आपली शेती पण दिसते, जी गेल्या वर्षी आपण भुईमुग असेल, इथे भात शेती पण दिसते आपल्याला, आणि वाली वगैरे आणि कलिंगड वगैरे बरेच काय काय होतं, भोपळा वगैरे, चिबूड. सो अशी शेती केली होती. तर ती शेतजमीन आपल्याला दिसते. ही खोप जशी आहे तशीच आहे. सामान याचं आम्ही काढून ठेवलं होतं, म्हणजे कागद असतील, ही झावळं असतील, तर हे सर्व काढून ठेवलं होतं, म्हणून ही खोप वाचली आहे. मांगर तुम्हाला फिरवले, झाड दाखवलं. झाड पाहून थोडंसं दुःख वाटलं मला, जेवढं मांगराला पाहून वाटलं नाही, कारण बऱ्याच आठवणी आपल्या या झाडाशी निगडीत होत्या. सो हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा ना की तुम्हाला इथली परिस्थिती समजावी. ही जर माझ्या गावची परिस्थिती असेल, माझं गाव तरी समुद्रापासून खूप लांब आहे, तर समुद्राची बाजूची परिस्थिती काय असणार. तिकडे खूप उंच उंच लाटा होत्या आणि काही दुर्घटना पण घडल्या देवगड साईडला वगैरे. तर त्यांना माझ्याकडून तरी श्रद्धांजली. भरपूर नुकसान झालं आहे. फणसाची फळं, फणस, अखंड फणस पडले आहेत. रतांबे असतील, काजू असतील, आंब्याच्या बागाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात, नारळ असतील, भरपूर नुकसान झालं आहे. हा व्हिडिओ दाखवण्यामागे एकच उद्देश होता की तुम्हाला इथली परिस्थिती समजावी. जेथे असाल, जसे असाल तिथे सुरक्षित राहा. आपल्या परीने गावच्या लोकांना जशी मदत करता येईल तशी मदत करा. प्रत्येकजण इथे आपापल्या परीने मदत करतोय. कोणाची घरं पडली असतील तर ते बांधून देण्याचं असेल, किंवा मांगर असतील, किंवा रस्त्यावरची झाडं असतील, पोल असतील, सगळ्यांनी मदत करा एकमेकांना. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि हा कोकणी माणूस पुन्हा एकदा जिद्दीने उभा राहील. आता मी तुमची इथेच रजा घेतो. पाहत राहा Mukkam Post Kokan.